सगळ्यांना भेटा तुम्ही आधी, ज्यांना ज्यांनी आणलं तुमच्या तुमच्या. कोई भाव आ रहे हैं तो उन्हें रोकना नहीं. तुमच्या तुमच्या टीमला भेटा, मी आहे इथेच. मी इथेच आहे, आपण परत भेटूया. तुमच्या तुमच्या टीमला भेटा.
या भैया, या.
या. Come here.
बोलो आपण नंतर बोलो, बोलो, बोलो. किती छान.
माझ्या शाळेतले सहकारी जे की आता इथं आहेत सोबत, बादडे सर यांनी मला सहज असं माझ्याकडे पाहून वगैरे म्हणलं, तुम्ही चला एक वेळेस कोर्स वगैरे. आल्यानंतर एवढा फ्रेशनेस म्हणजे एवढी ऊर्जा आहे या इथल्या क्षेत्रामध्ये, या सर्व परिसरामध्ये की कुठेही जा तुम्ही, कानाकोपऱ्यात कुठेही जा, असं एक नवीन ऊर्जा आहे इथं की माणसाला म्हणजे जेवणामध्ये बघा तुम्ही, इथं आता बरेचसे असे व्यक्ती असतील की ज्यांना वरण डाळ जमत नाही वगैरे खायला. इथल्या आहाराने कधीच कुणाला, मला तर म्हणजे कधीच कुणाला त्रास होईल असं मला वाटत नाही झालाय या आता या 4-5 दिवसामध्ये. इतका सात्विक आहार म्हणजे काय असतो ते मी आता पहिली वेळेस अनुभवलाय. घरी सुद्धा कधी एवढं सात्विकतेनं आहार कधी घरच्या स्त्रीकडून बनवलं जात नाही. तेवढी ऊर्जा, तेवढी ताकद इथं आहे. आणि <clears throat> ॲडव्हान्स मेडिटेशन बद्दल हा कोर्स केल्यानंतर एक लक्षात आलं की आपण एक घर आहे, समजा पडीक घर असतं, त्या घरामध्ये खूप जाळ्या वगैरे धूळ खूप साचलेली असते. ती धूळ काढल्यानंतर, जाळ्या वगैरे काढल्यानंतर, ते झाडून पुसून व्यवस्थित कलर वगैरे केल्यानंतर ज्या घराला ते नवीन रूप जसं येतं, त्याचप्रमाणे आपल्या आयुष्याला एक आता एक ॲडव्हान्स मेडिटेशन कोर्स केल्यानंतर आपल्याला रूप आलेलं आहे. आपला एक पुनर्जन्मच हा झालाय की जे काही जुनं दुःख, भय, चिंता, ज्या काही व्याधी होत्या आपल्याला शारीरिक, मानसिक, त्या सर्व दूर झालेल्या आहेत. एक नवीन आयुष्य, नवीन सकाळ, नवीन एक सुरुवात झालेली आहे, नवीन पहाट आहे आपल्यासाठी. आपण नक्कीच यातून एक चांगलं, आणखीन याच्यापेक्षा कसं चांगलं करता येईल, आपलंच नाही तर इतरांच्याही आयुष्यामध्ये गुरुदेवांचा प्रकाश आपण कसा पाडू शकतो त्याच आपण मदत करूया. गुरुदेवांच्या वाढदिवसानिमित्त जो आम्ही संकल्प केला आहे माझगावकरांनी, 151 प्लसचाच आकडा मिळेल.
मग सुरुवातीला आम्ही चला म्हणलं जवळचे आपले काही साधक येऊ. पहिल्याच कोर्समध्ये त्यांचं कोर्स घेण्याची पद्धत, त्यांची बोलीभाषा इतकी आवडली आमच्या सर्वजणांना की मग तो सिलसिला इथपर्यंत आला. मध्यंतरी सहज सर म्हणाले, तुमच्या माझगावला एखादा सहज ठेवा, आणि सहज सहज जवळपास 100 लोकांचा सहज झाला. तर आणि त्यांच्या माध्यमातून आपल्या ग्रामीण भागातल्या प्रत्येक पार्टिसिपंटला या स्वर्गामध्ये येता येते कमी पैशामध्ये. बहुतांश ठिकाणी काय होते, गावामध्ये आध्यात्मिक मार्ग चालायलाच कठीण आहे.
आणि त्यात इतके पैसे खर्चायचे, इतके दिवस द्यायचे, ती पण अडचण येते. जिथे जसं ताई म्हणाल्या, महिलांना वाटतं मी गेलं पाहिजे तर घरातून अडचण आहे, कुठं पुरुषांना वाटतं तर ते महिलांची अडचण आहे. तर ह्या दोन्हीमध्ये सरांचं फार मोठं योगदान आहे, ते सहजतेने हे जुळवून आणतात. आणि जसं हॅपीनेस झाल्यानंतर 5 नॉलेज पॉईंट घरामध्ये एका चांगल्या आरशापाशी लिहून ठेवतो, तसं आज इथून घेऊन जाताना गुरुजींनी जे व्हिडिओमध्ये सांगितलं की तुम मोती हो आणि तुमच्या बाजूला जे आहेत ते पण मोतीच आहे. तर आता एवढा मोठा संकल्प घेतला आपण या पवित्र ठिकाणी, तर तो संकल्प सिद्ध होतो, फक्त तुम मोती हो और बाकी जो बिखरे हुए मोती है त्यांना पण तुम्ही इथे आणून पोकळ खाली करायचे. तर फर्स्ट दररोज तसंच स्वतःला ते वाचणे आणि सेवेला लागणे. आज आपण सर्वजण खूप उत्साहात आहेत, ऊर्जेत आहोत. आपण मनानं म्हणतोय मी 5 आणेल, 7 आणेल, पण उद्या गेलो की ती माया लगेच येईल आपल्याकडं. ती आली की लगेच आपल्याला लगेच वेगळ्या बंधनात अडकू आपण. पण नाही, आता मी या ठिकाणी शब्द दिलाय आणि मला गुरुदेव म्हणतात की आज 42 वर्ष झालं आपल्या संस्थेला, किमान 1% लोकांपर्यंत तरी सुदर्शन क्रिया पोहोचली पाहिजे. स्वतःला आपल्यासारखं चमकणारे समाजात लोक दिसत नाही. पैशानं समृद्धीनं भरपूर मोठे असतील, परंतु चेहऱ्यावर जय गुरुदेव.
खूप भारी, जर सांगताच येत नाहीये, इतका भारी कोर्स, म्हणजे एक्सपिरियन्स असेल, प्रोसेस असतील, तुमचे चेहरे असतील, ते बघायला इतकं छान वाटत होतं ना. आणि सकाळचा जो सेशन झाला ना, मी भैयांना पण म्हणलं की आतापर्यंत सगळे आहो होते, पण सगळ्यामधला सगळ्यात बेस्ट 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 मुमेंट असेल ना तर तो हा कोर्स असेल. आणि <laughs> इमोशनल होतं, पण इतकी परफेक्ट मी नाही आहे, इतकं तुम्हाला जेवढं छान प्रेझेंटेशन दिसते तेवढी मी नाही आहे. ते सगळं भैयांचं क्रेडिट आहे की त्यांच्याबरोबर राहून राहून ना छोट्या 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 गोष्टी मी करायला शिकले. ते इथे आहे टीचर ॲज अ, पण ज्यावेळी ते ऑर्गनायझिंगमध्ये असतात ना, खूप बारीक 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 गोष्टी त्यांचं स्वतःचं लक्ष असतं आणि स्वतः ते फॉलो करतात. आणि ज्यावेळी ते फॉलो करतात ना, त्यावेळी ॲटोमॅटिकली येतं की आपणही फॉलो करायला पाहिजे.
ना कर्तासी ना भोक्तासी, सर्वत्वमेवासी अहम मुक्तो वासी. ते ज्ञानेश्वर माऊलींच्या काळातली एक घटना आहे ना, रेडा वेद बोलला.
तेव्हा तथाकथित जे पंडित होते ते म्हटले की अरे संन्यासाची पोरं आहेत, वेद पठण नाही करू शकत. ते म्हटले नाही, वेद पठण करणं प्रत्येकाचा अधिकार आहे. म्हटले काय प्रत्येकाचा? म्हटले हो. म्हटले हा रेडा इथे ते रेडाला वेद बोलायला सांग, तो बोलेल. म्हटले सांग बोलायला. आणि मग माऊलीने डोळे बंद केले आणि ते रेड्याच्या डोक्यावरती हात ठेवला आणि चमत्कार घडला. जसे माऊली वेद बोलत होते तसा तो रेडा वेद बोलत होता. हे माहिती ना स्टोरी सगळ्यांना? येस, इथपर्यंतच माहिती आहे. लोकांना हे माहिती नव्हतं. लोकांना वाटलं रेडा हुशार आहे, रेडा वेद बोलतोय. पण लोकांना हे लक्षात नव्हतं की माऊलीचा हात डोक्यावर आहे म्हणून रेडा वेद बोलला. इथेही असंच आहे. इथे जो काही अनुभव, जी काही अनुभूती तुम्हाला मिळते ना, त्या माऊलीच्या डोक्यावर हात आहे म्हणून रेडा वेद बोलला. हे कित्येक जन्मीचं पुण्य आहे. गुरुदेवांचे अनंत कोटी उपकार आहेत. एक क्षण तरी वाटलं का की गुरुजी नाही भेटले आपल्याला? शक्यच नाही. याला कृपा म्हणतात. आणि ही कृपा आहे. आणि कृपा जर अनुभवायची असेल ना कधी, तर फक्त एक पाऊल पुढे टाका. आणि आता जसं अडके सर म्हटले ना मगाशी तुम्हाला, अडके सर खूप सिनियर YLTP teacher आहेत ते. त्यांनी खूप म्हणजे प्रतिकूल परिस्थितीतल्या एरियामध्ये जाऊन कोर्सेस घेतलेले आहेत आणि त्यांचा तो अनुभव आहे. ते म्हटले तुम्ही हा संकल्प जो घेतला 151 51 blah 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 blah, तो खरंच पूर्ण करणं तेवढा सोपा नाही आहे. पण जर तुम्ही एक श्रद्धेनं विश्वासाने एक पाऊल पुढे टाकाल ना, तर अशक्य काहीच नाही आहे.